नमस्कार मंडळी, हसताय ना, थोडंसं आनंदी झालात ना आता? एक शून्यने भारत पुढे, रांची जिंकलेलं आहे, रायपूरला जिंकतात का बघायचं आणि त्याच्यानंतर विशाखापट्टणमला काय करतात बघायचं. सध्या तरी भारताची स्थिती चांगली दिसतीये आणि असंच जर सातत्यपूर्ण कामगिरी दुसऱ्या वनडेतही करता आली तर भारताने दोन शून्यची विजयी आघाडी घेता येईल. तीन सामन्यांची वनडेची मालिका आहे, नंतर टी ट्वेंटीची मालिका आहे, पण त्याच्या आधी दोन शून्यच काय, तीन शून्य भारताने मारावं आणि टी ट्वेंटीतही नंतर जिंकावं अशीच सगळ्या क्रिकेट शौकीनांची इच्छा आणि अपेक्षा आहे. आणि सुरुवात तर जोरदार झालेली आहे, दमदार झालेली आहे. विराट कोहली आणि रोहित शर्माच्या भागीदारीनी पाया रचला भारतीय कामगिरीचा, त्याच्यामुळे साऊथ आफ्रिकेला तीनशे पन्नासचं लक्ष देता आलं. अतिशय तुफान भागीदारी केली. विराट कोहली शक्यतो सुरुवातीपासून एवढं षटकारांच्या मागे लागत नाही, पण सुरुवातीपासूनच जोरदार खेळी केली. यशस्वी जयस्वाल लवकर बाद झाल्यावर एक बाद पंचवीसवरनं केवळ अठरा ओव्हरमध्ये एकशे नऊ चेंडूत एकशे छत्तीस धावांची तुफान भागीदारी केली आणि त्यानंतर मात्र भारतीय फलंदाजींनी मागे वळून बघितलं नाही. नंतर विराट कोहलीनी के एल राहुल बरोबर चौऱ्याहत्तर चेंडूत शहात्तर धावांची भागीदारी केली. राहुल आणि जडेजांनी अतिशय जोरदार भागीदारी केली आणि या कामगिरीवर कळस चढवला. छत्तीस चेंडूत पासष्ट धावांची भागीदारी केली, त्याच्यामुळे भारताला तीनशे एकोणपन्नास धावा करता आल्या पन्नास षटकात. आणि नंतर हर्षित राणाने सुरुवातीला जोरदार धक्के दिल्यामुळे तीन बाद अकरा अशी परिस्थिती होती साऊथ आफ्रिकेची आणि भारत आरामात हा सामना जिंकेल असं वाटत होतं. पण परत यान्सन आला, लँकी ज्याला म्हणता येईल असा उंचापुरा, विशेष असं तब्येत जोरदार नसलेला. बाहुमाचा आणि मार्को यान्सनचा तुम्ही फोटो बघितला असेल, अतिशय कॉन्ट्रास्ट आहे, अगदी सडसडीत अंगाचा आणि हा काय आता किती मारेल असं त्याच्याकडे बघून वाटत नाही. पण मार्को यान्सननी तुफान खेळी केली. त्याच्या आधी ब्रिट्सकेनी चौथ्या क्रमांकावर येऊन एक बाजू लावून धरली आणि त्यांनी अतिशय सुरेख सत्तर बहात्तर धावा केल्या. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तीन बाद अकरा, चार बाद सत्याहत्तर, पाच बाद एकशे तीस आणि भारताने हा सामना खिशात घातला असं वाटत असताना साऊथ आफ्रिकेने प्रतिहल्ला केला. यान्सनच्या स्वरूपात तुफान खेळ खेळी केली मार्को यान्सननी. सत्तर धावांची खेळी केली त्यांनी केवळ एकोणचाळीस चेंडूत आणि कुलदीप यादवला सुरुवातीलाच त्यांनी हल्ला चढवून बंद केलं आणि कुठल्याच गोलंदाजाचा काहीच प्रभाव पडत नव्हता आणि हा सामना भारताच्या हातातून निसटतो की काय अशी परिस्थिती निर्माण झाली होती. पण कुलदीप यादवला परत थोडा कॉन्फिडन्स देऊन परत के एल राहुलच्या नेतृत्वाखाली हा संघ जरी खेळत असला तरी रोहित शर्माने आणि विराट कोहलीने भरपूर मार्गदर्शन केलं त्याला आणि त्याच्यामुळे नंतर जेव्हा कुलदीप यादव परत दुसऱ्या हप्त्यात गोलंदाजी करायला आला तेव्हा मात्र अतिशय शॉर्ट चेंडू टाकला गेला त्याच्याकडनं, लॉंग ऑफ ज्याला म्हणतात तो, आणि मार्को यान्सन तोपर्यंत प्रत्येक चेंडू तडकावत होता, जोरदार षटकारही ठोकत होता आणि आरामात ही जोडी आता साडेतीनशेचं आव्हानसुद्धा पार करतं की काय अशी परिस्थिती निर्माण झाली असतानाच मार्को यान्सन आऊट झाला. आत्ता सांगितल्याप्रमाणे एकोणचाळीस चेंडूत सत्तर धावा करून त्याच्या पाठोपाठ त्याच षटकात ब्रेट्सके आऊट झाला आणि भारत परत सामन्यात आला आणि भारत परत आरामात सामना जिंकेल असं वाटत असताना तळाच्या फलंदाजांनी परत जोरदार प्रतिहल्ला केला भारतावर. तो सुब्रायन असू दे, मग बॉश असू दे किंवा बर्गर असू दे, तिघांनीही जोरदार कामगिरी करत भारताच्या तोंडचं पाणी पळवलं होतं. छत्तीस चेंडूत बेचाळीस धावा, चाळीस चेंडूत बेचाळीस धावा, एकोणीस चेंडूत वीस धावा अशी शेवटच्या गड्याची त्यांची पार्टनरशिप झाली. पण शेवटच्या सहा चेंडूत अठरा धावा हव्या असताना प्रसिद्ध कृष्णाने शेवटचा गडी त्यांचा बाद केला, जो तडाखेबंद खेळत होता, बॉश तुटून पडत होता, त्यालाच बाद केलं आणि भारताने सामना आरामात जिंकला. सगळ्यांना माहिती आहे. रोहित शर्मा नेहमीप्रमाणेच आपण मागच्या आढाव्यात बोललो कसोटी सामन्याच्या, त्याच्याप्रमाणे जोरदार सुरुवात केली. एक्कावन्न चेंडूत सत्तावन्न, पाच चौकार आणि तब्बल तीन षटकार मारले आणि शाहिद आफ्रिदीचा विक्रम मागे टाकत वनडेमध्ये सर्वात जास्त षटकार ठोकणारा फलंदाज झालेला आहे. शाहिद आफ्रिदीपेक्षा कितीतरी कमी सामने त्यांनी घेतले आणि विराट कोहलीने त्याचं बावन्नावं शतक झळकवलं. सुरुवातीपासूनच गोलंदाजांवर जोरदार हल्ला केला. पॉवर प्लेमध्ये भारताच्या दहा ओव्हरमध्ये एक आऊट ऐंशी झाल्या होत्या. पहिल्या दहा षटकात ऐंशी धावा केल्या भारताने. शेवटच्या दहा षटकातही चार गडी गमावले पण पंच्याऐंशी धावा केल्या. पण मधल्या षटकात साऊथ आफ्रिकेने जो जोरदार प्रतिहल्ला केला, साऊथ आफ्रिकेने तब्बल दोनशे तेवीस धावा केल्या अकरा ते चाळीस षटकात. आणि या आत्ताच आपण सांगितल्याप्रमाणे ब्रिट्सके आणि यान्सनच्या फलंदाजीच्या जोरावर, त्याच्यामुळे एकतर्फी होत चाललेली लढत परत एकदा भारत हातात तोंडाशी आलेला घास गमावतो की काय अशी परिस्थिती निर्माण झाली होती. पण कुलदीप यादवनी आत्ता सांगितल्याप्रमाणे दोन गडी बाद केले. नंतर हर्षित राणांनी अतिशय सुरेख गोलंदाजी करून सुरुवातीलाच जे मोठा धक्का दिला ते जे नुकसान झालं ती नुकसान भरपाई त्यांना शेवटपर्यंत करता आली नाही. तीन बाद अकरा.
आणि हर्षित राणाने पहिल्याच षटकात त्याच्या डावाच्या दुसऱ्या षटकात दोन गडी बाद करून क्विंटन डिकॉकसारखा जोरदार मोहरा त्यांनी शून्यावर बाद केला आणि नंतर कुलदीप यादवनी थोडे धक्के दिले मध्ये मध्ये, हर्षित राणानी परत पाचवा फलंदाज बाद केला. असं करत करत भारताने साऊथ आफ्रिकेचं आव्हान पहिल्या वनडेमध्ये तरी परतवून लावलं. दुसऱ्या वनडेमध्ये काय होतंय बघावं लागेल. असंच जर सातत्यपूर्ण कामगिरी केली भारतीय फलंदाजांनी, यशस्वी जयस्वालसुद्धा थोडा फॉर्म दाखवला, कारण यशस्वी जयस्वाल बरेच दिवस फॉर्ममध्ये नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा महाराष्ट्रासाठी, मराठी क्रिकेट रसिकांसाठी प्रश्न म्हणजे ऋतुराज गायकवाडला परत संधी मिळेल का? ऋतुराज गायकवाड आकाश चोप्रानी म्हटल्याप्रमाणे तो सलामीचा बल फलंदाज आहे, ओपनिंग बॅट्समन आहे. त्याला जर तुम्ही चौथ्या क्रमांकावर पाठवून एक दोन सामनेच खेळायची संधी देणार आणि जर तो अपयशी ठरला तर बसवणार, असं करू नका. त्याला जर त्याच्या कामगिरीचं खरंच मूल्यमापन करायचं असेल, त्याचा परफॉर्मन्स बघायचा असेल तर त्याला ओपनिंगला पाठवता यायला पाहिजे. पण ते स सध्या जवळजवळ अशक्य आहे. रोहित शर्मा आणि यशस्वी जयस्वाल कायम आहेत त्या जागेवर आणि शुभमन गिल आला तर शुभमन गिल परत खेळेल यशस्वी जयस्वालच्या जागी. शुभमन गिल टी ट्वेंटीला कदाचित फिट होईल, पण सध्या तरी ऋतुराज गायकवाडचं थोडंसं दुर्दैव, दहा पंधरा धावांवरच तो बाद झाला. सामन्यातला अफलातून झेल जॉन्टी रोड्सला सुद्धा लाजवेल इतका जोरदार झेल घेतला गेला त्याचा पॉईंटवर आणि ऋतुराज गायकवाड बाद झाला. बघूया त्याला अजून कमीत कमी भारताची स्थिती अशीच चांगली राहिली तर अजून दोन वेळा तरी संधी मिळेल असं वाटतंय, कारण चौथ्या क्रमांकावर ऋतुराज गायकवाडला खेळवण्यात आलं, त्याच्यासाठी ध्रुव जुरेल आहे आणि ऋषभ पंत आहे, अशी ध्रुव जुरेल नाही सॉरी तिलक वर्मा आहे. तिलक वर्मा डावखुरा असल्यामुळे आणि ऋषभ पंतही डावखुरा असल्यामुळे त्यांना जर संधी मिळाली तर ऋतुराज गायकवाडला परत लवकर संधी मिळणं अवघड आहे. बघूया काय होत आहे, दोन शून्य करतायत का आणि पुढे जाऊन काय होत आहे परत तिसऱ्या सामन्यात. एक एक बरोबरी करण्याचा जोरदार प्रयत्न करेल साऊथ आफ्रिका. पहिल्या वनडेमध्ये त्यांनी तीनशे एकोणपन्नास करून दिल्या, म्हणजे दुसऱ्या वनडेमध्ये करता येतीलच असं सांगता येत नाही भारताला, कारण नाणेफेक जिंकली होती मार्क्रमनी आणि त्यांनी फलंदाजी भारताला दिली होती, त्याच्यामुळे दवाचा नंतर खूप त्रास झाला भारतीय गोलंदाजांना आणि त्याच्यामुळेही बऱ्यापैकी मार पडला गोलंदाजांना. तसंच जर परत झालं आणि भारताची धावसंख्या जरा कमी असली, कारण शेवटपर्यंत आपण बघितलं तळाचे फलंदाजसुद्धा कुठल्याच गोलंदाजाला दाद देत नाही.
वन डे असल्यामुळे टी ट्वेंटीप्रमाणेच अलीकडे ते खेळलं जातं, जिंकू किंवा मरू याच भावनेने खेळलं जातं शेवटपर्यंत. आणि मरता मरता त्यांनी चांगलाच तडाखा दिला भारताला असं म्हणावं लागेल. केवळ सतरा अठरा धावा राहिल्या होत्या, अठराच धावा करायच्या होत्या शेवटच्या षटकात. सतरा धावांनी भारत जिंकलेला आहे. वन डेमध्ये तरी सध्या परिस्थिती बरी दिसतीये आणि याच्यापेक्षाही चांगली होईल अशी आपण आशा ठेवूया. आणि अजून एक रोमांचकारी सामना आपल्याला बघायला मिळेल या आशेसह आपण दुसरी वन डे बघूया काय होतंय. रायपूर येथे रांची सर केलेलं आहे. एम एस धोनीच्या गावात जाऊन जोरदार नेहमीप्रमाणे विराटनी तडाखेबंद कामगिरी केलेली आहे. विराटच्या फलंदाजीबद्दल किती आणि काय बोलायचं, किती बोललं तरी कमीच आहे. तब्बल सात षटकार ठोकले विराटनी. हा एक नवीनच विराट आपल्याला बघायला मिळाला. पूर्वी तो शांतपणे पहिले पन्नास रन शंभर रन होईपर्यंत आरामात थोडं खेळून काढायचा, चौकारांवरच भर द्यायचा, शक्यतो वरून चेंडू मारायचा नाही आणि शेवटच्या दहा षटकात जर तो फलंदाजीला असेल तरच वरनं चेंडू मारायचा. पण यावेळेला मात्र त्यांनी सुरुवातीलाच पॉवर प्लेमध्ये सुद्धा उत्तुंग षटकार ठोकले आणि साऊथ आफ्रिकेला थोडंसं हतबुद्ध करून टाकलं सगळ्याच गोलंदाजांना आणि अतिशय जोरदार सेलिब्रेशन केलं. परत खूप दिवसांनी फिल्डिंगमध्ये जो जोश नव्हता किंवा जे असं ॲग्रेसिव्ह त्याचं सेलिब्रेशन असतं ते भारतीय चाहत्यांनी मिस केलं होतं. ते कुलदीप यादवनी जेव्हा विकेट काढली आणि चार बाद सत्याहत्तर वगैरे त्यांची स्थिती झाली तेव्हा विराटचं सेलिब्रेशन परत बघायला मिळालं आणि रांचीच्या प्रेक्षकांनी जोरदार मानवंदना दिली त्याला फलंदाजीला येताना, फलंदाजी झाल्यावर, कारण फलंदाजीच तशी अफलातून केली. आणि विराट आणि रोहित खेळले तर भारताला कुठलंही आव्हान अशक्य नाही आणि भरपूर धावसंख्या साऊथ आफ्रिकेच्या मर्यादेबाहेर, साऊथ आफ्रिकेच्या कुवतीबाहेर करून ठेवता येईल असं सध्या तरी दिसतंय. बघूया. Cricket is a very funny game, the game is the game of glorious uncertainties असं सगळंच आपण म्हणतो. सध्या तरी आपण त्याच्या आठवणीत रमूया. विराट कोहलीच्या एकशे वीस चेंडूत एकशे पस्तीस धावा, अकरा चौकार आणि तब्बल सात षटकार, स्ट्राईक रेट एकशे बारा आणि तो जो पायार असला त्याच्यामुळे अगदी आरामात नाही तरी शेवटी सतरा धावांनी भारताला विजय मिळवता आला. पण साऊथ आफ्रिकेचा कुठला फलंदाज केव्हा तुटून पडेल आणि भारतीय गोलंदाजांना गोलंदाजी विसरायला लावेल काही सांगता येत नाही. त्याच्यामुळे पहिल्या सामन्यावरून मालिकेचा निकाल काहीच बांधता येत नाही आहे, पण मालिका चुरशीची होईल आणि रंगतदार होईल हे मात्र निश्चित दिसतंय. बघूया आपण, परत भेटूया. तोपर्यंत तुमचे आभार मानतो. तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ बघितलात वेळ काढून. Thank you very much. Bye.